नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलवर एक खूपच मस्त आणि एकदम मजेदार मजेदार कथा ऐकणार आहात. आजच्या कथेचं नाव आहे कामवाली राधा. मित्रांनो, कथेच्या नावावरून तुमच्या लक्षात आलं असेल की मी आज तुमच्यासोबत कोणती गोष्ट शेअर करणार आहे. मित्रांनो, कथेचं नाव जसं कामवाली राधा आहे ना, तसंच ते त्या राधेसारखंच कथासुद्धा तेवढीच मस्त आणि तेवढी नाजूक साजूक आणि एकदम तुम्हाला आवडेल अशी कथा आहे. ही कथा जर तुम्हाला आवडली तर कथेला नक्की लाईक करा. आपण जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, ही जर कथा तुम्हाला आवडली ना तर तुमच्या मित्राला शेअर करायला पण विसरायचं नाही. तर चला, आता तुमचा वेळ जास्त न घालवता थेट कथेला मी सुरुवात करत आहे. मित्रांनो, ही गोष्ट त्यावेळेची आहे. एके दिवशी आमच्या घरी आमच्या गावामध्ये राहणारी राधा मावशी नावाची स्त्री माझ्या आईकडे घरी आली आणि माझ्या आईला म्हणाली, काही काम असेल तर मला बघा ना, आजकाल खूप दिवस बेकार चालू आहेत, घरामध्ये पैसा पाणी नाही. मी ज्यांच्या घरी कामाला जात होते त्या देशमुखांनी मला कामावून काढून टाकलं आहे. ती तिनं जसं बेधडक माझ्या आईला बोलली तसं आईनं तिला विचारली, का ग, तुला देशमुखबाईंनी का काढून टाकलं? काहीतरी तू केलीच असशील ना? काय चूक केली ती सांग, म्हणजे ती चूक पुन्हा तू आमच्या घरी पण करू नयेस. तशी राधा आईला म्हणाली, अहो बाईसाहेब, असं काही माझ्याकडून चुकलं नव्हतं हो. त्यांच्या घरी पाच लिटर दूध त्यांच्या घरच्या पाळलेल्या मांजरानं आडवं केलं होतं. आता त्यात माझी काय चूक असणार? त्यांची लेकरं पण खूप नवसाची आहेत, खूप लाडकी आहेत आणि त्यांचं ते मांजर पण खूपच लाडकं आणि खूपच नवसाचं आहे बाई. मांजराला ते कंटिन्यू त्यांच्या किचनमध्ये कोंडतात, घरामध्ये नाही तिथं ते फिरत राहतं आणि नुकसान पण सततच ते करत राहतं. आता मांजरानं दूध सांडलं, त्याच्यात माझी काय चूक? मी काय त्याला सांड म्हणले का काय? मी फक्त एवढंच म्हणले की तुम्हीच मांजर किचनमध्ये कोंडून गेला होता आणि मग सांडलं, त्याला मी काय करणार? तर त्यांना वाटलं मी उद्धट उत्तर दिले, म्हणून त्यांनी मला उद्यापासून कामावर येऊ नकोस म्हणून माझं काम बंद केलं. आता चार आठ दिवस झाले मी सगळीकडे काम शोधत फिरते, परंतु कामाचे खूप हाल बेहाल झाले आहेत. मला काम काही मिळतच नाही. शेवटी मला गावातून कोणीतरी सजेस्ट केलं तुमचं नाव, त्याच्यामुळं मी तुमच्या घरी आले आहे. आता मला नाराज करू नका. धुणं, भांडे, कपडे जे काही करायचंय ते मी व्यव व्यवस्थितपणे करते. स्वयंपाक जरी करायचा असला ना तर स्वयंपाकाचं काम पण मी अगदी सुगरणीप्रमाणे करून देते. तुम्ही मला माझ्याकडून तुम्ही डेमो तर बघा, कोणतं पण काम लावा, मी तुम्हाला नाराज करणार नाही. आणि असं पण नाही की मी तुमच्याकडे धुणं भांड्याचं काम तुम्ही मला दिलं, एखाद्या दिवशी तुम्ही मला स्वयंपाक करायला सांगितलं तर मी ते पण करेन. आणि तुम्हाला जर पूर्ण टाइम नोकरानी पाहिजे असेल ना, सगळं काही करते मी. मला माझ्या पोटाचा विचार करून जेवढं काही पगार तुम्हाला देणं होतंय तेवढा पगार पाणी द्या.
तिचं बोलणं ऐकून आईचं हृदय द्रवलं होतं. आता तसं पण माझी आई खूपच मोकळ्या मनमोकळ्या स्वभावाची होती आणि तिला गोरगरिबांची खूप मदत करायची किंवा सेवा करायची खूप सवय होती. आता मी जसं ती राधाचं बोलणं ऐकलं तसं मी माझ्या मनात ठरवलं, आता आई हिला नक्की कामावर ठेवणार. अगोदरच दोन नोकराने आहेत, दोघींना काम आहेच, परंतु आता आई हिला पण नक्की कामाला लावणार हे मला पण माहीत होतं. परंतु आता लावू नको किंवा तिला काम देऊ नकोस असं मी तर कशाला म्हणू, म्हणून मी अगदी गुपचूप बसलो. काय करायचं आपला, आईच्या मनात जर तिला काम द्यायचं ना तर देऊ दे मग, असा विचार करून मी त्या दोघींचं बोलणं तिथं बसून ऐकू लागलो होतो. राधाकडे जर बघितलं तर तिच्याकडे बघतच राहावं असं अशी तिची जवानी होती. तिचं शरीरयष्टी एकदम मादक, एकदम भरलेली आणि एकदम मस्त. कसलाही पुरुष तिच्याकडे आकर्षित झालाच पाहिजे. परंतु हे राधाचा स्वभाव कसा होता, काय होतं, आपला काही तेवढा अनुभव नव्हता आणि तिच्यासोबत आपला परिचय पण तेवढा काही जास्त नव्हता. मित्रांनो, जसं मी तिच्याकडे एकाग्रतेनं बघू लागलो तसं तिनं माझी नजर हेरली. तिच्या लक्षात आलं, आता मला एकच काम नाही तर एका कामासोबत दुसरे पण काम करावं लागेल. तिने हळूवारपणे कुणाच्या लक्षात न येता माझ्याकडे बघून एक डोळा बारीक केला. तिनं मिचकावलेला डोळा बघून माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. आईला ही तर घरात येण्याच्या अगोदरच सगळं काही उधळायला तयार आहे, म्हणजे वावडी लावते की काय? आपण काही हिच्या पाठीमागे लागायची गरज नाही, बहुतेक हीच माझ्या मागे लागल असं क्षणभर माझ्या मनामध्ये वाटून गेलं. मित्रांनो, मी थोडा वेळ बसलो, थोडा वेळ इकडे तिकडे बघितलं. आईचं आणि तिचं बोलणं चालूच होतं. मग आईनं तिला सांगितली, मी थोडा विचार करते आणि संध्याकाळी सांगते तुला, तू चार पाच वाजता ये मग. मग राधा निघाल जायला निघाली. जसं राधा पाठीमागे फिरली तसं आईनं तिला हाक मारली, राधा थांब ना थोडंसं, इकडे ये. तसं राधा लगेच पाठीमागे फिरली आणि माझ्या आईला म्हणाली, काय बाईसाहेब, काही चुकलं का माझ्याकडून? तसं आई म्हणाली, अगं माझं डोकं जरा गरगरल्यासारखं वाटतंय आणि तू म्हणलीस ना स्वयंपाक वगैरे खूप भारी बनवते, एक तुझी परीक्षाच घेणार आहे, मला मस्तपैकी जरा चहा बनवून दे बरं, बघते तुला चहा जमला ना मग सगळंच भारी, आणि राजेशला जर तुझ्या हातचा चहा आवडला तर तुझं काम आजच मी फायनल करून टाकते. आता तिनं मोठ्या अपेक्षेनं तिचे डोळे माझ्याकडं वटारून बघितले. तिच्या मनामध्ये येत होतं मी म्हणावं चहा आवडला. मग ती जसं माझ्याकडे बघू लागली तसं मी पण म्हणालो, हो ना राधा मावशी, बनवा चहा. जर आईला चहा आवडला आणि मला चहा आवडला तर मग मात्र तुमचं काम फायनलच. आणि आईने एकदा शब्द टाकला की मग बस, आमच्या घरामध्ये सगळं काही आईच बघते. पप्पांचं काय हो, पप्पा आईच्या शब्दाबाहेर जातच नाहीत. व्यवहारातल्या गोष्टी सगळ्या आईच बघते. मग तुमची पगार, तुमचं काम काय द्यायचंय, तुम्हाला पगार किती द्यायचंय, सगळं काही आई पप्पा विचार करून ठरवतील. तुम्हाला उद्यापर्यंत जरी सांगितलं तरी चालेल ना?
राधा एकदम खूपच मिश्किलपणे माझ्यासोबत बोलत होती. तिचं एक एक शब्द, एक एक तिचं वाक्य मला चांगलं आवर्जून ऐका वाटू लागलं, कारण तिचा आवाज जो होता इतका मंजूळ होता आणि तिचा आवाज इतका गोड होता. तिचे ते सुरेख नाजूक हात, आता ह्या इतक्या नाजूक हातानं ती कशी काम करत असेल? दिसायला पण देखणी, सुरूप, बॉडीनं धट्टाकट्टा, एकदम भरदांड शरीराची. आईला हिला भांडणं जरी लागलं, भांडणासोबत भांडणामध्ये पण हिला घेतलं तरी भांडायला पण ऐकायची नाही. हिला कामाला जरी म्हणलं तर कामामध्ये पण जोड नाही. ही कशातच पाठीमागे पडणार नाही. एवढी कशी काय सर्व गुण संपन्न आहे बाबा ही? आणि देशमुखबाईंनी हिला का काढून टाकलं असेल? आता मांजरानं दूध सांडलं मग हे ह्या बिचारीचा काय दोष असणार? मग मी आईला म्हणालो, आई त्या देशमुखबाईचं डोकं खरंच फिरलंय का काय ग? तसं आई म्हणाली, जाऊ दे रे, दुसऱ्याचा कशाला विचार करायचा, आपला असं पण एक बाई लागणारच होती. आपल्या दर्जात आली आहे म्हणजे आपण तिला उपाशी हातानं किंवा रिकाम्या पोटानं पाठवायचं नाही. मी म्हणालो, हो नाही, हीच तर तुझी विचार करण्याची पद्धत मला खूप आवडते. राधाला आता खूप हायसं वाटलं. ती तात्काळ मला म्हणाली, मालक मी जाऊन चहा बनवू का? मला किचन दाखवता का? तसं आई म्हणाली, हे सरळ इथून जा आणि उजव्या हाताला वळ, किचनच आहे. तसं ती आईला म्हणाली, तुम्ही पण या ना किचनमध्ये, मी एकटीच कशाला जाऊ? आई म्हणाली, हे बघ, माझ्या घरातून चोरी व्हायचं किंवा कुणी काय उचलून घेऊन जायची आम्हाला अजिबात भीती नाही. आणि घेऊन जरी गेलीस तर तू काय नेणार आहेस? आमचं काय नशीब नेणार आहेस का? मला एकच वाटते बघ, चोरी केलं काही केलं तर चोरी अशी करावी की कमीत कमी आयुष्यभर बसून खाता यावं. त्याच्यामुळं चोरी चपाटीच्या नादाला लागायचं नाही. आपली इमानदारी जेवढी आहे ना तीच खूप कामाला येते. आई तिला लेक्चर द्यायला सुरुवात केली होती. आता आईचं लेक्चर ऐकून ती थोडी बिचकते की काय असं पण मला वाटलं, परंतु आता आईचा स्वभाव जसा होता तसा होता. त्याच्यामुळं मी आईला हळूच म्हणालो, आई जरा शांत बस ना, तिला चहा तरी करून घेऊन येऊ दे. ती आपल्याकडे काम मागायला आली आहे, आणखीन तिचं काम फायनल झालं नाही आणि ते आपल्याकडे काम सुरू करण्याच्या अगोदरच तू तिच्या पाठीमागे दुसराच भुंगा लावलीस बघ. आई हसली आणि मला म्हणाली, हो ना, तू तिचीच बाजू घेणार, कारण आतापर्यंत जेवढ्या काही कामगार स्त्रिया, कामगार पुरुष आपल्याकडे येतात, तू कधी घरातल्याची बाजू घेतलास का? तू नेहमी त्यांचीच बाजू घेतोस. सेम टू सेम बापावरच गेला आहेस. तुझा बाप पण असंच करणार बघ, हर गोष्ट दुसऱ्यांचीच खरी म्हणणार. मग मी म्हणालो, आई मी किंवा पप्पा आम्ही कधी असत्याच्या मार्गाने जात नाहोत. आम्हाला जे काही खरं आहे ना त्या खऱ्याच्या मार्गावर आम्ही असतो. आणि तू तर काय करतेस? तू पण तेच केलीस ना. देशमुखबाईंनी कामावून काढून टाकलं, म्हणलं की तुझं हृदय पाजर पाजरलं लगेचच, तुझ्या हृदयाला पाजर फुटला आणि तू लगेचच राधा मावशीला कामावर ठेवून घ्यायचा निर्णय घेतलीस. एवढंच नाही, तिचा चेहरा थोडासा नाराज झाला होता. मी पण ऑब्झर्व केलं होतं. जसं राधा मावशीचा चेहरा थोडासा सुकल्यासारखा वाटला आणि तिला काम मिळतं की नाही असं जेव्हा तिला वाटलं तेव्हा तू तिला लगबगीनं परत बोलून घेतलीस आणि तिला चहा बनवायचं फरमान सोडलंस. कारण काय, तर तिला वाटायला पाहिजे आपल्याला काम मिळायची अपेक्षा आहे. आता घरी बोलून घेतलं, विचार करून सांगतो म्हणलं की त्या बाईच्या मनामध्ये थोडी तरी धाकड धोकड तर असणारच आहे ना. मग हे सगळं काही आपल्या सगळंच मनाप्रमाणे व्हावं असं कधी होत नसतं. मग आई, माझं बोलणं आईला पटलं. आई हसली आणि मला म्हणाली, आजकाल तू जरा जास्तच ऑब्झर्वेशन करत आहेस की काय? मी म्हणालो, हो नाही, आता मी मोठा झालो आहे, घरातली सगळी जबाबदारी सांभाळायचं काम माझंच आहे. त्याच्यामुळं ज्या काही गोष्टी करायचे आहेत, काय करायचंय काय नाही, हे मला पण थोडं तर बघावंच लागेल ना. आई म्हणाली, हो ना, तुझं पण बरोबरच आहे बघ, जाऊ दे, जे काय आहे ते ठीक आहे. बघ तिने चहा केली का? मी डोकावून बघितलं, कारण मी ज्या ठिकाणी बसलो होतो तिथून किचनमधलं सगळं दृश्य मला व्यवस्थितपणे दिसत होतं. मी डोकावून बघितलं असता ती कप धुवत होती, हे दृश्य मी बघितलं आणि आईला म्हणालो, ती कप स्वच्छ करून घेऊन येते चहा. मग आईनं मला सांगितली, आता चहा पिल्यानंतर चहा चांगला झाला नाही असं म्हण. मी म्हणालो, छे बाबा, मला खोटं बोलणं होणार नाही. जसं राधा मावशीने चहा आमच्या हातात आणून दिला तसं आम्ही दोघांनी पण चहाचा आस्वाद घ्यायला सुरुवात केली. मित्रांनो, काय सांगू, चहाला खरोखरच इतकी चव आली होती. चहा इतकं तिनं मनापासून बनवली होती, त्याच्यामध्ये अद्रक वगैरे टाकून एकदम मस्त एक नंबर चहा बनला होता. आमच्या बाजूलाच उभी राहून राधा आमच्या दोघांकडे बघत होती, जणू की आमच्या रिमार्कचीच ती वाट बघत असावी. चहा कसा झाला आहे हे विचारायचं तिची बहुतेक हिंमत होत नसावी. जसं ती माझ्याकडे एकटक बघू लागली तसं मी म्हणालो, राधा मावशी, तुम्ही चहा मात्र खूपच छान बनवला आहे, मला खूपच आवडला, एकच नंबर, क्वालिटीला जोडच नाही बघा. काय टाकलात आम्हाला पण सांगा आणि माझ्या आईला पण सांगा. तसं ती म्हणाली, मी आहे ना बनवून द्यायला, सांगायची काय गरज आहे, तुम्हाला कधी काय लागतंय फक्त सांगा. माझ्या हाताला खूपच चव आहे. भरपूर लोक म्हणतात मी अतिशयोक्ती करत नाही, परंतु लोक म्हणतात तेच मी तुम्हाला सांगते. मी तिच्या भरदार शरीराकडं माझी नजर टाकू लागलो आणि म्हणालो, मला जे पाहिजे ते तुम्ही बनवून देता का? असं म्हणून मी जिभला चाटू लागलो. तिच्या लक्षात आलं मला काय पाहिजे. तसं ती हळूच मला म्हणाली, हो मालक, तुम्ही जे म्हणाल ना मी द्यायला तयार आहे, तुम्ही काय पण सांगा, मी लगेचच करून देते. चटकन तिने शब्द फिरवला. आईनं तिच्याकडे एकदा आणि माझ्याकडे एकदा बघितली. जसं आईची नजर माझ्यावर पडली तसं मी तिला म्हणालो, तुम्हाला नूडल्स वगैरे बनवता येतात का? चिकन, मटन, पुरणपोळी सगळं काही स्वयंपाक तुम्हाला अगदी व्यवस्थित बनवता येतो का? असाच एकदम सेम टू सेम एकदम चविष्ट येतो का बनवायला? तशी राधा मावशी हसली आणि मला म्हणाली, हो ना, तुम्ही फक्त संधी तर देऊन बघा. आता मात्र तिची पूर्ण नजर माझ्या पॅन्टकडे, पॅन्टमध्ये माझ्या जो तंबू उभा राहिला होता त्या तंबूकडे ती बघू लागली होती. कारण मी तिचं शरीर बघून मी पण आता एकदम पुढच्या स्टेपला जाऊ लागलो होतो. मित्रांनो, एखादी मधाळ स्त्री किंवा एखादी मादक स्त्री जर आपल्या समोर आली, आपल्याला जर आवडली तर न सांगताच आपल्या त्या भागामध्ये उंचवटा व्हायला सुरुवात होते. आणि माझं तर असं होतं की मला कोणती गोष्ट आवडली की त्याचं रिॲक्शन ताबडतोब होत असे. माणसाचं वय असलं की गोष्टी लवकर घडतात, प्रत्येक गोष्ट ज्या त्या वयामध्ये होत असते. आता तसं बघितलं तर मी बावीस तेवीस वर्षाचा आणि राधा मावशी जी होती ती राधा मावशीचं वय असेल एक अठ्ठावीस ते तीस वर्ष. मग मी तिला म्हणालो, तुमच्या घरी कुणी नाही का हो? तशी ती मला म्हणाली, म्हणजे म्हणजे तुमचे पण पतिदेव, तुम्हाला मुलं बाळ किती आहेत? तशी राधा मला म्हणाली, माझा नवरा तर माझ्या घरी असतो, परंतु आणखीन मूलबाळ झालंच नाही. लग्नाला चांगली आठ नऊ वर्ष झालीत, परंतु आणखीन देवाची कृपा झालीच नाही. मग आई म्हणाली, प्रत्येक गोष्ट एका योग्य वेळीच होत असते ग राधा, लगेच कसं होईल? काहीतरी असेल कर्माचा भोग तुझ्या मागे, पण होईल मूलबाळ. आणि एवढं काय गडबड, तुझं काय एवढं वय होऊन गेले का? तशी ती म्हणाली, चांगली मी सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची झाले ना आई साहेब, मग आता एखादं मूलबाळ तर व्हायलाच पाहिजे. तिला मूल नाही या गोष्टीचं तिला पण दुःख वाटत असावं हे मी हेरलं आणि मी तिला म्हणालो, देवावर विश्वास ठेवा आणि सगळं काही सोडून द्या. ज्या त्या वेळेला जी ती गोष्ट होते आणि प्रत्येक गोष्टीला एक योग्य वेळ यायला पाहिजे. ती योग्य वेळ आलीच नाही असं समजायचं आणि ती योग्य वेळ एकदा आली की मग सगळं काही आपलंच आहे, बस, बाकी काहीच नाही. मग लगेचच राधा हसली आणि म्हणाली, तुमच्या तोंडात साखर पडो, सगळं काही तुमच्या म्हणण्याप्रमाणे हो. आता पण तिची लक्ष माझ्या त्या तंबूकडेच होती. मी ती गोष्ट हेरली आणि मी पण तिच्या त्या गोल गोल उभारावरून माझी दृष्टी फिरवू लागलो. आता आमच्या दोघांमध्ये जो काही डोळ्यांचा खेळ चालू होता त्या डोळ्यांच्या खेळाबद्दल आईला कसलीच कल्पना सुद्धा नव्हती किंवा आईनं ह्या गोष्टीची अपेक्षा सुद्धा केली नसेल असं काही मी बघू शकतो तिच्यामध्ये. राधाकडे मी कशाला बघन आणि एवढं मन लावून कशाला बघणार आहे? त्याच्यामुळं आई पण बिनधास्त, इकडं राधा पण बिनधास्त आणि मी पण. आमच्या दोघांमध्ये तो नैन मटकाचा खेळ एकदम मस्तपैकी चालू झाला होता. आता मला हळूहळू वाटू लागलं, आता राधाला तर आपल्याला पट्ट्यात घ्यायचंय, परंतु कसं घ्यावं? तिच्या त्या मस्त डेऱ्यावरून हात फिरवून काढावा. परंतु आजच्या आज तर हे सगळं काही शक्य नव्हतं. मग जसं मी चहा प्यायचा संपला तसं मी आईला म्हणालो, आई, राधा मावशीची नोकरी फायनल म्हणून सांग. आणि हो, मला तर चहा खूप आवडला. राधा मावशीच्या स्वयंपाकाची जेवढी काही स्तुती करावी तेवढी कमीच आहे. आजपासूनच कामाला बोलव. तर मला धीर धरवत नव्हता. कधी एकदा राधाचा हात हातात धरू आणि कधी एकदा तिला प्रेमानं जवळ घेऊ असं मला झालं होतं. तिला जवळ घ्यावं, तिच्या त्या गोंडस शरीरावरून हात फिरवावा, मस्तपैकी तिच्या कुशीत जाऊन झोपावं, असं एक ना अनेक गोष्टी मला वाटू लागल्या. मग आई तिला म्हणाली, बघ बाई, आता राजेशनं तर तुला संमती दिली. आज रात्रीचा स्वयंपाक करायला जर येत असलीस ना तर ये, मग मी सुरेखाला सुट्टी देते. मग लगेच राधा मावशी म्हणाली, अहो त्यांना का सुट्टी देता? त्या तुमच्याकडे काम करतात का? अगं नाही ग, ते असंच कधी मधी मदत करते. स्वयंपाकाचं मात्र आणखीन आम्ही बाई लावलीच नाही. कधी सुरेखा करते, कधी मी करते, कधी माझी एखादी मैत्रीण करते किंवा बाकीच्या कामवाल्या करतात. दोघी तिघी कामवाल्या आहेतच ना. मग राधा म्हणाली, ठीक आहे, माझ्याकडे स्वयंपाकाचं काम दिले का? आई म्हणाली, स्वयंपाकाचं नाही, तुला जे हाताला पडल ते काम करावं लागेल, बघ जमते का? पगार पाण्याचं मी तुला विचार करून सांगते. राधा म्हणाली, मला काम मिळाले ना हीच गोष्ट मोठी आहे. पैशा पाण्याबद्दल मी काही बोलले का? तुम्ही काम करून घेतायत म्हणजे पैसे तर देणारच ना. असं म्हणून ती मिश्किलपणे माझ्याकडे बघून हसू लागली. आता पण तिची नजर माझ्या त्या भागावरच होती.
जसं ती मला बोलत होती, आईला बोलत होती, तसंच मी पण मिश्किलपणे तिच्याच शब्दामध्ये मी तिला उत्तर द्यायचं ठरवलं. मी तिला लगेच म्हणालो, मावशी आता बघा ना, एक गोष्ट तुम्हाला सांगायचे. तुमच्याकडून काम करून घेतलं की त्याचा मोबदला तर तुम्हाला द्यावाच लागेल ना. असं म्हणून मी माझी नजर तिच्या त्या मुलायम गोळ्यावरून फिरवू लागलो. तिच्या लक्षात आलं मी खालीवरी तिथं काय बघतोय, कोणत्या दृश्याकडं माझं लक्ष आहे हे तिनं मला हेरलं होतं. ती मला म्हणाली, मी कुणालाच माझ्याबद्दल तक्रारीची संधी देऊन देणारच नाही. तुम्ही सगळे काही खुश व्हाल असंच मी काम करत राहते, परंतु प्लीज मला काम द्या हं, मला कामाची खूपच गरज आहे. असं म्हणून तिने माझ्या आईचे पाय पकडले. आईनं तिला उठून गळ्याला लावून घेतलं आणि तिला म्हणाली, राधा अगं तुझं काम आजपासूनच फायनल झालं. तू तर माझं मनच जिंकलंस बघ. तू एवढा मस्त चहा बनवलीस. राजेशला कोणाच्या हातचा चहा आवडतच नाही, परंतु पहिल्या वेळेलाच त्याला तुझ्या हातचा चहा आवडला. त्याच्यामुळं तुझं काम आज फायनल झालं बघ. उद्यापासून तू ये सकाळपासून. मग मी म्हणालो, आई आज रात्री बोलू ना, रात्रीचा स्वयंपाक पण करायला लावायचं म्हणलीस. मग लगेचच राधा म्हणाली, ठीक आहे, मी आतापासूनच तुमच्याकडे काम करते. असं पण घरी मी सांगून आले होते, मला काम जर मिळालं तर मी काम करणार आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढच्या भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. कथा एकदम सत्य आहे आणि जे काही माझ्या आयुष्यात खरोखर घडतं त्याच कथा मी तुमच्यासमोर सादर करत असतो. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढच्या भागामध्ये. कथा आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, आणखीन एकदा परत एकदा विनंती करतो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर कृपया प्लीज सबस्क्राईब करा ना यार. सबस्क्राईब करणं मोफत आहे. Bye bye.